Kolhapur शहरातील वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी तावडे हॉटेल ते शिवाजी पूल दरम्यान उड्डाण पूल बांधण्यासाठी प्रस्ताव द्यावा, तसंच राष्ट्रीय महामार्गावरील बास्केट ब्रिजसह अन्य आवश्यक कामांसाठी सहाशे चोवीस कोटी रुपये खर्चाच्या प्रस्तावित प्रकल्पांना केंद्रीय भूपृष्ठ आणि परिवहन मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी तत्वतः मान्यता दिली. सोमवारी रात्री Kolhapur विमानतळावर नामदार गडकरी यांनी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेतली. त्याबद्दलची माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांना दिली. नामदार नितीन गडकरी सोमवारी जिल्हा दौऱ्यावर आले होते. रात्री त्यांनी Kolhapur विमानतळावर जिल्ह्यातील रस्ते विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रकल्प संचालक संजय कदम उपस्थित होते. विशेषतः Kolhapur शहरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काय करता येईल आणि जिल्ह्यात सुरू असणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग विकास कामांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत निर्णयांची माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांना दिली. गडकरी यांच्यासमवेत झालेल्या चर्चेतून तीन रस्ते विकास प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. आमदार अमल mahadik यांनी सादर केलेल्या तावडे हॉटेल ते शिवाजी पूल आणि पुढे वडणगे फाटा या सहा पूर्णांक आठ किलोमीटरच्या उड्डाण पुलासाठी नामदार गडकरी यांनी तत्वतः मान्यता दिली आहे. या उड्डाण पुलासाठी डिझाईनसह प्रस्ताव द्यावा असे आदेश नामदार गडकरी यांनी दिलेत. शिवाय उड्डाण पुलासाठी आवश्यक वीज आणि पाण्याचा निचरा अशा कामांसाठी लागणारा निधी राज्य शासन आणि महापालिकेनं करावा असं ठरलंय. सातारा ते कागल रस्त्याच्या सहा पदरीकरणाच्या कामातील अडथळे दूर करून या रस्त्याची कामं डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण करावीत अशी सूचनाही गडकरी यांनी केली आहे. तर शिरोली ते उचगाव या सव्वा चार किलोमीटर लांबीच्या रस्त्याबद्दल चर्चा झाली. बास्केट ब्रिजच्या माध्यमातून Kolhapur शहरात थेट प्रवेश करता येणार असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. याशिवाय गगनबावड्याहून Kolhapur आत येणारी वाहतूक कमी करण्यासाठी बालिंगा ते आंबेवाडी असा रस्ता बनवण्यास नामदार गडकरी यांनी मंजुरी दिली आहे. एकूणच गडकरी यांनी Kolhapur शहरातील नियोजित उड्डाणपूल आणि बास्केट ब्रिजसह सहाशे चोवीस कोटी रुपये खर्चाच्या रस्ते विकास प्रकल्पांना मान्यता दिल्याची माहिती खासदार mahadik यांनी दिली.
गडकरी साहेबांचा आजचा दौरा खूप Kolhapur जिल्ह्यासाठी यशस्वी आणि समाधानकारक आहे. दोन मोठे प्रकल्प त्यांनी आज घोषितच केलेले आहेत. जो शिरोलीचा जो फ्लायओव्हर आहे, शिरोली ते उचगाव आणि कागल या ठिकाणी एक किलोमीटरचा, तो जवळजवळ सहाशे चोवीस कोटी रुपयाचा आहे. त्याची मंजुरी त्यांनी घोषित केलेली आहे आणि लवकरच त्याचं टेंडर फ्लॅश होईल. त्याचबरोबर अमल महाडिकांनी सुचवलेला जो रस्ता आहे, तो जो फ्लायओव्हर शहरामध्ये होणार आहे, त्याचेसुद्धा डिझाईन ड्रॉइंग सगळे झालेले आहेत, एस्टिमेट झालेलं आहे. लवकरच त्याचासुद्धा डी पी आर होऊन त्याचंसुद्धा टेंडर होईल आणि Kolhapur शहराचा हा प्रश्न कायमचा निकाली लागेल. तर एकंदरीत गडकरी साहेबांनी भरभरून Kolhapur ला देण्याची घोषणा केलेली आहे. लवकर या कामाची पूर्तता व्हावी यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
Kolhapur शहरासाठी रिंग रोड तसंच प्रधानमंत्री ई बसेस योजनेतून Kolhapur शहराला मिळणाऱ्या बसेसवरही सोमवारच्या बैठकीत चर्चा झाली.
ई बसेसच्या चार्जिंग स्टेशनसाठी महामार्गावरून उच्चदाब वीज वाहिनी टाकण्यात येणार आहे. त्यासाठी येणारा रस्ते खुदाईचा खर्च आणि वार्षिक भाडं माफ करण्याची मागणी खासदार mahadik यांनी गडकरी यांच्याकडे केली. ही मागणी गडकरी यांनी तात्काळ मान्य केली. दरम्यान Kolhapur जिल्ह्यात ड्राय पोर्ट उभारावा या मागणीलाही गडकरी यांनी मान्यता दिली असून त्यासाठी जागा शोधण्याचे आदेश दिले. आजरा गडहिंग्लज शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी रिंग रोड होणं गरजेचं आहे, असं खासदार mahadik यांनी गडकरींच्या निदर्शनाला आणलं. त्याबद्दलही नामदार गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. दुसरीकडे नागपूर रत्नागिरी महामार्गावरील आंबा ते पैजारवाडी आणि पैजारवाडी ते चोकाक ही दोन्ही कामं एप्रिल अखेरपर्यंत पूर्ण होतील. एकूणच नामदार गडकरी यांचा सोमवारचा दौरा Kolhapur जिल्ह्यातील रस्ते विकासाच्या दृष्टीनं फलदायी ठरल्याबद्दल खासदार mahadik यांनी समाधान व्यक्त केलं.